नमस्कार मी पूजा पूजा म्हटले ब्लॉग युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज घरामध्ये आलेले पाहुणे म्हणजे दिदी आल्या गावरान कोंबडीच झनझणीत रस्ता भाजी बनवायचे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे त्याची फुल रेसिपी तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसणार आहे त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग बघूया रेसिपी चिकन दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायला ठेवायचंय त्यासाठी आलं लसणाची पेस्ट घालूया ह्याच्यामध्ये आता आपण दही टाकूया चिकनचा रस्सा बनवण्याआधी असं मॅरिनेट करून ठेवायचं चिकन त्यामध्ये दही जर टाकलं नाही चिकनच्या चव दुप्पटच वाढते त्यामुळे दही टाकायचं थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय थोडंसंच मीठ टाकायचं याला पाणी सुटण्यासाठी चांगलं मॅरिनेट होण्यासाठी आणि ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया सगळं जिन्नस एकजीव करून घेतलेला आहे ती ह्यावरती एक प्लेट झाकायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून द्यायचा आहे बाजूला पंधरा ते वीस मिनिटानंतर नंतर बघू शकता ह्याला पाणी पण सुटलेलं आहे आणि चांगलं मॅरिनेट झाले आता गॅसवरती एक कढई करा करा गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये दोन चमचा तेल टाकलाय गरम करायला तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा लांबडा चिरलेला कांदा परतवून घ्यायचा आहे म्हणजे चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा चांगला भाजला की मग ह्यामध्ये मॅरिनेट करून घेतल्याला चिकन टाकूया आणि हे मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचंय आता चिकन आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय आपण मॅरिनेट करायसाठी जो बाउल घेतला होता त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकून खंगाळून घ्यायचंय आणि हेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचंय आणि हे, टाका हे एकदा मिक्स करून घेऊया आता हे चिकन सगळं परतून झालेलं आहे तेलामध्येच आता ह्यावरती एक ताट झाकायचंय पसरट पण थोड्याशा कडा उंच असलेला ताट झाकायचंय ह्याच्यामध्ये पाणी ओतूया म्हणजे चिकनचा रस्ता बनवण्यासाठी वेगळं पाणी गरम करायची गरज नाही ह्यामध्येच पाणी ओतायचं म्हणजे चिकन पण खालचं शिजते आणि पाणी पण गरम होतंय पाण्याचं चांगलं गरम झालेलं आहे वरचं आता हे चिकन मध्ये ओतून घेऊया गरम झालेलं पाणी ह्यामध्ये होतलंय आणि आपल्याला एवढाच रस्सा पाहिजे आहे त्यामुळे हे व्यवस्थित हलवून घेऊया आणि हीच प्लेट आणखीन एकदा ह्याच्यावरती झाकायची आणि आपल्याला पाणी एवढंच पाहिजे होतं रस्त्यासाठी त्यामुळं फक्त प्लेटच ठेवायची आहे आता आणि एक तीन चार मिनिटांसाठी अजून असंच मंदाचेवरती शिजवत ठेवायचं आहे चिकन मला एक पाच सहा मिनिट लागलं चिकन शिजवायला तर बघू शकता ही प्लेट काढलेला ह्यातला रस्ता पण निम्मा हे चिकन शिजले का चेक करून घेऊया एक चिकनचा पीस घेऊन त्याचं तुटतंय का बघूया आपण म्हणजे शिजले हे आपल्याला समजेल तर बघू शकता चिकन शिजलेलं आहे हे लगेचच तुटायला लागलेलं आहे आणि आपल्याला याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं वाटाण तयार आहे त्याच्यासाठीची तयारी करूया त्यासाठी एक मी पापड ची जाळी ठेवली गॅसवरती जाळी चांगली गरम झाल्यानंतर ह्यावरती मध्यम आकाराचं तीन कांद एक लसणाचा गड्डा आणि खोबरं ठेवलेला आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचंय तर बघू शकता खोबरं कांदा आणि लसूण चांगलं भाजून घेतलेलं आहे हे आता एका प्लेट मध्ये काढून घेऊया खोबरं लसूण आणि कांदा थोडासा थंड झाला तर मग कांद्यावरच वरच काळा जे आवरून आहे ते काढूया लसणाच्या वरच पण काळा आवरून काढूया आणि खोबरं पण थोडस बारीक करूया म्हणजे मिक्सर मध्ये चांगलं बारीक होईल कट करून घेतलेलं खोबरं सगळ्यात आधी बारीक करून घेऊया बघू शकता खोबरं बारीक झाले खोबर आता ह्यामध्ये भाजून घेतलेला कांदा आणि लसूण टाकूया आणि फिरवून घेऊया हे काही व्यवस्थित बारीक झालं नाही म्हणून ह्यामध्ये थोडस पाणी टाकलेलं आहे मी आणि ह्यावरती झाकण लावून आणखीन एकदा मिक्सर मधून फिरवून काढलं मग बघा ही व्यवस्थित बारीक झालेला आहे मग एक कढई गरम करायला ठेवली गॅस वरती त्यामध्ये दोन चमचा तेल टाकलं तेल चांगलं गरम करून घ्यायचंय कडकडीत म्हणजे मसाला चांगला आपला भाजेल ह्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं वाटाण टाकूया आणि हे चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये कच्च राहिलं नाही पाहिजे मसाला भाजत आलेला आहे थोडस तेल सोडायला लागले त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकूया दोन चमचा लाल तिखट पण मसाल्याबरोबरच बरोबरच घ्यायचं आहे तेलामध्ये म्हणजे चांगलं भाजून आहे आता मसाला चांगला भाजून झालेला आहे ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेला चिकनचा रस्सा आणि चिकनचं पीस टाकूया आणि हे व्यवस्थित सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं हलवून घेऊया चिकन मॅरिनेट करायच्या वेळेला आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही आणि चटणीमध्ये पण आपलं मीठ आहे ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि एक छान अशी उकडी आणून द्यायचे चिकन मॅरिनेट करू त्याचा झनझणीत रस्ता बनवलेला त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटू पुढच्या व्हॉग मध्ये बाय बाय